सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. चला तर मग पाहूया. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचा दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजीचा शाळा व शैक्षणिक संस्थांमध्ये दिनांक 16 ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत स्वच्छता पंधरवडा साजरा करण्याबाबतचं परिपत्रक आलं. या परिपत्रकामधील महत्त्वाचे मुद्दे पाहूया. देशातील सर्व शाळांना उपक्रम राबवणे अनिवार्य आहे. उपक्रम राबवण्याचा कालावधी दिनांक 16 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2025. यासाठी शाळा स्तरावर विविध उपक्रम राबवणे, स्पर्धा घेणे आणि त्यांची माहिती गुगल ट्रॅकरवर भरणे. चला तर मग दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी ग्रीन स्कूल दिन म्हणून आपल्याला दिवस साजरा करायचा आहे. यामध्ये कोणकोणते उपक्रम घ्यायचे ते पाहूया. एक, शालेय विद्यार्थ्यांना जलसंधारण, प्लास्टिक वापर टाळणे इत्यादी विविध विषयावर कल्पक दृष्टिकोनातून घोषणा, पोस्टर्स व पत्रके आणण्यास सांगणे. तदनंतर शाळेच्या दर्शनात, प्रदर्शनात आणि गाव शहरात भिंतीवर, शाळेच्या आवारात प्रदर्शित करणे. यानंतर शालेय विद्यार्थ्यांना जलसंधारणाची माहिती देणे, पाणी टंचाईच्या दुष्परिणामाविषयी विद्यार्थ्यांना जागरूक करणे, पाण्याच्या नैसर्गिक स्रोतांचे रक्षण करण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम करणे, प्रत्येक विद्यार्थ्याला दररोज किमान 1 लिटर पाण्याची बचत करण्यासाठी प्रोत्साहित करणे, विद्यार्थ्यांना घर आणि शाळेत पाण्याचा काटकसरीने वापर आणि कमीत कमी पाण्याचा अपव्यय करण्यासाठी प्रोत्साहित करणे. आणि तिसरा मुद्दा आहे सहभागी शाळांची संख्या गुगल ट्रॅकरवर अपलोड करणे आणि गुगल ड्राईव्हवर फोटो, व्हिडिओ, प्रसिद्धी सामग्री अपलोड करणे. मित्रांनो, आपल्याला व्हॉट्सअपद्वारे गुगल ड्राईव्हची आणि गुगल ट्रॅकरची लिंक दिली जाणार आहे. त्या ठिकाणी आपण हे सगळे व्हिडिओ आणि फोटो अपलोड करायचे आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर विद्यार्थ्यांना नैसर्गिक स्रोतांचं रक्षण करणे, त्याचबरोबर पाण्याचा अपव्यय टाळणे, बचत करणे. थोडक्यात सांगायचं झालं तर जलसंधारण, प्लास्टिक बंदी यावर पोस्टर बनवणे, ते प्रदर्शित करणे, त्याचबरोबर नैसर्गिक स्रोतांचे रक्षण करणे, कमीत कमी 1 लिटर पाण्याची बचत करणे, अपव्यय टाळणे आणि गुगल ट्रॅकरवर फोटो टाकणे, अपलोड करणे हे काम आजच्या दिवसाचे आहे. धन्यवाद.